नमस्कार, मी Doctor Anant Ingale the ॲग्रीडॉक्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की सोयाबीनचे बाजारभाव सध्या काय आहेत, सोयाबीन पिकाला किती बाजारभाव मिळतोय. तर त्यामध्ये प्रामुख्यानं चार हजार पाचशेपर्यंत सोयाबीनला भाव मिळतोय. परंतु आजचा आपला जो विषय आहे तर सोयाबीन पिकाला बाजारभाव किती मिळायला हवा, त्याची एम एस पी किती असायला हवी, दोन हजार पंधराच्या तुलनेत सोयाबीन दोन हजार पंचवीसमध्ये किती भाव असायला हवा होता किंवा किती एम एस पी असायला हवी. त्याचबरोबर ज्या निविष्ठा आहेत किंवा विविध प्रकारचे ज्या गोष्टी शेतीसाठी लागतात त्यामध्ये त्याच्या भावामध्ये झालेला बदल किंवा महागाईमध्ये झालेला बदल त्याच्यामध्ये किती फरक पडला आणि सोयाबीनच्या भावामध्ये किती फरक पडला, सोयाबीन पिकाच्या भावामध्ये किती फरक पडला, हा एकंदरीत विषयाचा आजचा आपला हा भाग आहे. तर विषयाचा आपण सखोल चर्चा या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये सोयाबीन पिकाला एकरी किती खर्च लागतो, दोन हजार पंधरामध्ये किती खर्च लागत होता, पंचवीसमध्ये किती खर्च लागतो, दोन हजार पंधरामध्ये किती भाव होता, पंचवीसमध्ये किती भाव आहे, त्याच्यामध्ये किती फरक झाला. त्यानंतर ज्या निविष्ठा आहेत त्यांचा दोन हजार पंधरामध्ये किती भाव होता, तो दोन हजार पंचवीसमध्ये किती झाला. त्याच्याबरोबर कापूस पिकाचा भावामध्ये काय फरक झालेला आहे, त्याच्यामध्ये काय फरक पडलेला आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याबरोबर आपण बघू शकता की जे एकरी किती खर्च येतो, एका क्विंटलला किती खर्च येतो आणि त्यानुसार आपल्याला किती भाव शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, हा एकंदरीत सर्व विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण की या व्हिडिओमध्ये अभ्यासपूर्वक स्पष्टीकरण किंवा विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे की किती भाव मिळाला पाहिजेत आणि किती भाव असायला हवा होता. तर हा व्हिडिओ आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, यांनी हा बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या भागात जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण बघू की सोयाबीन पिकाची प्रास्ताविकता काय आहे. तर सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं पीक आहे. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाचा जर विचार केला तर त्यामध्ये प्रामुख्यानं एक्कावन्न लाख हेक्टर क्षेत्रावरती एकंदरीत सोयाबीन पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. एकंदरीत चाळीस टक्के एरिया हा सोयाबीन पिकानं व्यापलेला आहे. त्याचबरोबर कापूस हे दोन नंबरचं महत्त्वाचं पीक आहे, त्यामध्ये तीस ते पस्तीस लाख हेक्टर क्षेत्र यावर्षी त्या पिकानं व्यापलेलं आहे. आणि महा भारतामध्ये सुद्धा कापसाचा एरिया जो आहे तर तो महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि उत्पादकता उत्पादनसुद्धा महाराष्ट्रामध्ये जास्त होतं. सोयाबीनचा जर विचार केला तर सोयाबीन हे दोन नंबरचं मोठं राज्य महाराष्ट्र आहे. चाळीस टक्के क्षेत्र जे आहे महाराष्ट्राचं ते महा भारताचं महाराष्ट्रामध्ये आहे सोयाबीनचं. एम पी खालोखाल भा महाराष्ट्राचं उत्पादकता आणि उत्पादन हे जास्त आहे. परंतु मराठवाडा आणि आणि विदर्भ हे दोन्ही जे भाग आहेत तर यामध्ये कापूस आणि सोयाबीन हे महत्त्वाचे पीक आहे. त्याचबरोबर तूर हे तिसरं महत्त्वाचं पीक आहे. आणि या तिन्ही भा पिकांचा जर विचार केला मागील तीन चार वर्षामध्ये जर जे बाजारभाव त्यांना मिळतोय तर तो खरंच शेतकऱ्यांना परवडतो का, किंवा जो शेतीवर होणारा खर्च आहे तो त्या अनुषंगानं तो भाव मिळतोय का, एम एस पी जी आहे तर ती त्या पद्धतीनं आहे का, किंवा किती त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं आपण बघू शका यामध्ये काय आहे तर दोन हजार पंधराच्या तुलनेत जर आपण बघितलं तर दोन हजार पंधराच्या तुलनेमध्ये बऱ्याच फरक या ठिकाणी आपल्याला जाणवतो. दोन हजार पंधरामध्ये जे भाव होते, खत असेल किंवा इतर गोष्टी असेल, त्यांच्या भावामध्ये जवळपास दुप्पट फरक पडलेला आहे, दुप्पट ते अडीच पट फरक पडलेला आहे, परंतु भावामध्ये तेवढा फरक आपल्याला दिसत नाही. तर आपण एकंदरीत जाणून घेऊ डिझेलचा भाव जर असेल, डिझेल आणि पेट्रोल. डिझेल हे दोन हजार पंधरामध्ये एकोणपन्नास रुपये होतं, दोन हजार पंचवीसमध्ये एक्क्याण्णव रुपये झालं, बेचाळीस रुपयाचा फरक पडलेला आहे. पेट्रोल साठ होतं, एकशे सहा झालं, सेहेचाळीस रुपयाचा फरक पडला. मोबाईल रिचार्ज असेल, कार असेल, कारची जर प्राईस बघितली आपण तर पाच लाख आपल्याला लागत होते, ते आता दहा लाखापेक्षा जास्त रुपये लागतात. मोटरसायकल बघितली तर साठ हजाराची मोटरसायकल आज एक लाख ते दीड हजार रुपयाला, दीड लाखापर्यंत, एक लाख तीस हजार ते दीड लाख म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार रुपये त्या ठिकाणी वाढलेले. नांगरणी असेल तर नांगरणीचा जर विचार केला तर आपल्याला साडेतीनशे रुपये तास दोन हजार पंधरामध्ये द्यावा लागत होता, तो आठशे रुपये तास आपल्याला द्यावा लागतो, आठशे ते हजार रुपये. महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो महिला मजूर आणि पुरुष मजूर, मजुरीची जी समस्या आहे शेतीमध्ये ती महत्त्वाची, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसून येते. दोनशे रुपये पुरुष मजूर त्यावेळेस घेत होता एका दिवसाचे, आता पाचशे रुपये त्या ठिकाणी लागत आहेत, म्हणजे अडीच पट वाढलेलं आहे. महिला मजुराला शंभर रुपये त्या ठिकाणी होते तर आज तीनशे रुपये म्हणजे तीन प दोन पट वाढलेलं आहे त्या ठिकाणी. पेरणी आणि लागवड करताना एक हजार त्या ठिकाणी पाचशे रुपये खर्च होता, तो हजार रुपये या ठिकाणी खर्च येताना आपल्याला दिसतोय. कीटकनाशके असेल, बुरशीनाशके याच्यावरती सुद्धा दुप्पट खर्च त्या ठिकाणी झालेला आहे. दोन हजारच्या ठिकाणी साडेतीन ते चार हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी लागत आहेत. खताची गोणीचा जर विचार केला तर साडेसहाशे रुपये आपल्याला खताची गोणी पडत होती, ती आता साडेतेराशे ते अठराशेपर्यंत त्या ठिकाणी भाव वाढलेले आहे, म्हणजे जवळपास अडीच ते तीन पट त्या ठिकाणी भाव वाढलेले दिसतात. एकंदरीत या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर दोन पॉईंट अठरा पट म्हणजे जवळपास अडीच पटच त्या ठिकाणी वाढ आपल्याला झालेली दिसते. आपण एकंदरीत पूर्ण गोष्टी या ठिकाणी घेतलेल्या नाहीत, आपण सिलेक्टिव्ह काही गोष्टी या ठिकाणी घेतलेल्या आहेत, तर अडीच पट त्या ठिकाणी म्हणजे दोन पॉईंट अठरा पट त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. परंतु त्याचबरोबर जर आपण सोयाबीनच्या भावाचा जर विचार केला तर दोन हजार पंधरामध्ये पस्तीसशे ते सदोतीसशे म्हणजे छत्तीसशे रुपये सोयाबीनला भाव होता, तोच भाव दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे एवढा आहे, म्हणजे त्यामध्ये काही जास्त फरक आपल्याला झालेला दिसत नाही आहे. दोन हजार पंचवीसच्या आणि पंधराच्या भावामध्ये जास्तीत जास्त सातशे रुपये आपल्याला त्या ठिकाणी फरक दिसतोय, सहा पाचशे ते सातशे रुपये. आणि जर आपण या दोन पॉईंट अठरा पटीचा जर विचार केला तर आता सोयाबीनचा भाव किती असायला हवा होता तर सात हजार आठशे साठ रुपये असायला हवा होता. म्हणजे ज्या महागाईत ज्या पटीनं वाढ झालेली आहे त्या पटीनं जर सोयाबीनच्या भावामध्ये वाढ झालेली असती तर शेतकऱ्यांना आज सात हजार आठशे रुपये ह्या या ठिकाणी आपण बघू शकता सात हजार आठशे साठ रुपये भाव त्या ठिकाणी मिळायला हवा होता. कापसाच्या बाबतीत जर विचार केला तर बेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे म्हणजे एकंदरीत शेहेचाळीसशे भाव त्यावेळेस होता, आज सात हजार रुपये भाव मिळतोय, म्हणजे जास्तीत जास्त चौ जास्तीत जास्त भाव वाढलेला नाही, कमीत कमी भाव म्हणजे एक पॉईंट काहीतरी टक्के त्या ठिकाणी वाढ दिसते आपल्याला. परंतु जर आपल्या या पटीमध्ये जर विचार केला तर तो दहा हजार रुपये भाव जवळपास व्हायला व्हायला हवा होता, शे शेतकऱ्यांना दहा हजार भाव मिळायला हवा होता. तुरीचा जर विचार केला तर पंचेचाळीसशे ते पंचावन्नशे म्हणजे पाच हजार रुपये भाव होता, आज सात हजार पाचशेपर्यंत तूर जाते, सात हजार ते सात हजार पाचशे, तो दहा हजार असायला हवा होता. असा एकंदरीत जर तिन्ही पिकांचा जरी विचार केला, जर या तिन्ही पिकांना जर महागाईच्या पटीमध्ये जर आज भाव मिळाले असते तर शक्यतो शेतकरी कर्जबाजारी नसता किंवा जी शेतीची आजची अवस्था आहे, आपण जर बघितलं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जर सोयाबीनचा जर विचार केला तर शेतकऱ्याला आज सोयाबीन परवडत नाही, कापूससुद्धा परवडत नाही. आज जर कापूस वेचणीचा जर विचार केला तर पंधरा रुपये किलो कापूस, पंधरा ते वीस रुपये किलो कापूस जातो आहे. सोयाबीनची सोंगणी जर बघितली तर चार हजार पाच हजार रुपये एकर शेतकरी मजूर घेत आहेत. त्यांचा खर्च जर पकडला तर तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च होतो आहे आणि आठ क्विंटल सोयाबीन झाली तर पस्तीस ते चाळीस हजार, म्हणजे झिरो, म्हणजे काहीच राहत नाही त्या पिकामध्ये. कापसाचा जरी विचार केला तर चाळीस पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी खर्च होतो आणि पन्नास हजार रुपये राहत आहेत. म्हणजे फक्त शेतकरी त्या ठिकाणी मजुरी करतोय आपल्या शेतामध्ये, असंच एक चित्र या सर्व गोष्टीच्या माध्यमातून दिसून येतं आणि त्याच अनुषंगाने आपण हा सर्व विचार करून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा आपल्यासमोर ठेवलेला जो विषय आहे तर सोयाबीनला सात हजार आठशे भाव या यावर्षी मिळायला पाहिजे होता, कॉटनला दहा हजार भाव पाहिजेत आणि तुरीला सुद्धा दहा हजार भाव पाहिजे. जर हा कशाच्या बेसवर आपण सांगतोय, दोन हजार पंधराच्या तुलनेत वाढलेले महागाईच्या बेसवरती. या ठिकाणी सर्व महागाईचे जे बेस दिलेले ते पण सांगितलेले आपण. दुसरा जो मुद्दा आहे तर तो सोयाबीन पिकावर होणारा खर्च दोन हजार पंधरामध्ये किती होता आणि दोन हजार पंचवीसमध्ये किती आहे आणि त्याच्यामध्ये किती फरक पडला आणि भावामध्ये किती फरक पडला हे सुद्धा आपण या दुसऱ्या स्लाईडच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपण पूर्ण जे सोयाबीनचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे, म्हणजे खर्च जो एकंदरीत शेतकऱ्या शेताचा होतो, शेतकऱ्याचा एका एकर सोयाबीनसाठी किती खर्च होतो, दोन हजार पंधरामध्ये किती होत होता आणि दोन हजार पंचवीसमध्ये किती होतोय, तर तो या आपण या ठिकाणी बघू शकता. दोन हजार पंधरामध्ये सातशे पन्नास रुपये नांगरटीला लागत होती एक एकराला, सोळाशे रुपये दोन हजार पंचवीसमध्ये लागत आहेत, अडीच जवळपास साडेआठशे रुपये फरक पडला आहे, दोन पॉईंट एक पट एवढी वाढ झालेली. कल्टिवेटर असेल, रोटावेटर असेल, काळी कचरा वेचणी असेल, बियाणे, बीज प्रक्रिया, रासायनिक खतामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. तेराशे रुपये लागत होते त्या ठिकाणी पंचवीसशे रुपये, म्हणजे जवळपास दुप्पट वाढलेले आहे. तणनाशक असेल, कोळपणी खुरपणी असेल, यामध्ये सुद्धा दुप्पट वाढ झालेली आहे. त्यामध्ये फवारणीचा जो खर्च आहे तो सुद्धा वाढलेला आहे. दोन हजार पंधरामध्ये आपल्याला जवळपास एक किंवा दोन फवारणी करावं लागत होत्या, आज त्या ठिकाणी तीन फवारणी तीन किंवा चार फवारण्या करावं लागत आहेत. त्यामध्ये जास्त वाढ झालेली आहे, आपल्याला दोन पॉईंट पाच पट वाढ आपल्याला झालेली दिसून येते. सोंगणीचा खर्च जो आहे तो सतराशे रुपये होता, आज जवळपास चार हजार रुपये, म्हणजे दोन अडीच पट वाढलेला आहे. त्यानंतर मळणीचा सुद्धा खर्च नऊ दुप्पट वाढलेला आहे. गोणी असेल, कट्टे असेल जे लागत होते तिथे त्याची जी किंमत आहे ती दुप्पट वाढलेली आहे. बघू शकता दोन दोनशे रुपये आठशे रुपये आपल्याला गो विक्रीला भाडं लागत होतं, ते भाडंसुद्धा आता दोन हजारापर्यंत गेलेलं आहे. त्याच्यामध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. लॉ ही कॉस्ट ए आपण या ठिकाणी बघितली तेरा हजार चारशे पन्नास कॉस्ट ए लागत होती, म्हणजे जी फील्डवरती लागणारी जी कॉस्ट होती ती तेरा हजार पाचशे पन्नास होती, आज सव्वीस हजार पाचशे लागते, म्हणजे जवळपास दुप्पट लागते ती. आणि लँड रेंट वगैरे जर आपण पकडला तर त्याचा व्याज वगैरे पकडून घरच्या लोकांचा जर खर्च पकडला कॉस्ट बीमध्ये, तर एकंदरीत कॉस्ट ए, कॉस्ट बी आणि कॉस्ट सी, म्हणजे एकंदरीत जो कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे स्वामीनाथन आयोगानुसार ते आपलं जे निघतं आहे सतरा हजार आठशे पन्नास आणि दोन हजार पंधरामध्ये सतरा हजार आठशे पन्नास होतं ते, आज दोन हजार पंचवीसमध्ये ते निघतं आहे चौतीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. एकंदरीत सोळा हजार चारशे बेचाळीस रुपये त्या ठिकाणी वाढत आहेत आणि त्याची जी वाढ आहे ती दोन पॉईंट झिरो पाच टक्के म्हणजे जवळपास दुप्पट त्या ठिकाणी वाढलेलं आहे, परंतु भावामध्ये दुप्पट वाढ झालेली आपल्याला दिसत नाही. तर यामध्ये जे स्वामीनाथन आयोगाचं जे आपण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे आंदोलनं बघितले, मोठमोठे आंदोलनं हमी भावासाठी शेतकरी करतात. बऱ्याच वेळा सरकारसुद्धा काय करतं की शेतकऱ्यांना हमी भाव देण्याचं आश्वासन देतात, परंतु बरेच वर्ष झाले या आयोगाला लाग लागू करून, परंतु त्या पद्धतीनं त्याचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन काढलं जात नाही किंवा त्या पद्धतीनं धोरणात्मक जे नियोजन आहे कॉस्ट ऑफ कल्टिवेशन किंवा हमी भावाचं ते दिलं जात नाही. त्या पद्धतीने हमी भाव जर दिला तर नक्कीच शेतकऱ्यांना तो हमी भाव परवडणारा असणार आहे. यामध्ये काय होतं, प्रामुख्यानं जो लँड रेंट पकडला जातो तो त्या ठिकाणी पकडला जात नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की जो पाच हजार रुपये या ठिकाणी आपण लँड रेंट पकडला आहे तर आपण फक्त पाच हजार रुपये दोन हजार पंचवीसमध्ये पकडला आहे तर आपला एक एकर क्षेत्राचं फक्त जे भाडं आहे ते पाच हजार कसं असू शकतं, पाच हजारापेक्षा जास्तच राहतं. आपण जर सध्या जरी कोणाला जमीन भाड्यानं द्यायचं म्हटलं तर वीस पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी आपल्याला निव्वळ मिळतात. तर तेवढा जर आपण त्या ठिकाणी टाकलं तर नक्कीच त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला भाव दीडपट जर पकडला आपण कॉस्ट ए, कॉस्ट बी आणि कॉस्ट सीचा टोटलमध्ये जर दीडपट भाव पकडला तर तो मोठ्या प्रमाणात भाव शेतकऱ्याला मिळू शकतो. परंतु त्या पद्धतीनं शेतकऱ्याला भाव मिळत नाही. यावर्षीचा जर सोयाबीन पिकाचा एम एस पी बघितली आपण तर त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये, मागच्या वर्षी जी होती ती अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये होती. परंतु या कॅल्क्युलेशननुसार आपण आपण सांगणार आहोत समोर किती मिळायला पाहिजे तर ती आपण बघू. तर हे झालं आपलं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन, त्यामध्ये आपल्याला दुप्पट फरक दिसून येतो. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे उत्पादन खर्च भाव उत्पादन नफा वाढ. म्हणजे उत्पादन खर्च किती झाला, एका क्विंटलला किती खर्च आला, एकरी किती खर्च आला आणि घट आली की नफा आला, नफा झाला, हे आपण याच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण या ठिकाणी काय केलं की आठ क्विंटल जर आपल्याला सोयाबीन होत असेल दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये तर प्रति क्विंटल खर्च हा दोन हजार पंधरामध्ये होता बावीसशे बत्तीस रुपये, तो खर्च बेचाळीसशे सत्याऐंशी रुपये झाला दोन हजार पंचवीस, म्हणजे प्रति क्विंटल सोयाबीन खर्च दुप्पट झालेला आहे. त्यानंतर सोयाबीनला भाव मिळत किती होता, छत्तीसशे रुपये मिळत होता, तो त्रेचाळीसशे म्हणजे फक्त सातशे पन्नास रुपये भाव वाढलेला आहे. परंतु खर्च किती वाढलेला आहे, दोन हजार पंचावन्न रुपये. खर्चात वाढ किती झाली, दोन हजार पंचावन्न रुपये म्हणजे दुप्पट. आणि मिळणारं उत्पन्न किती, प्रतिभाव वाढलेला किती आहे, फक्त एक पॉईंट एकवीस टक्के म्हणजे सातशे पन्नास रुपये. आणि प्रति एकर मिळणारं उत्पन्न जे ते अठ्ठावीस हजार चारशे रुपये होतं दोन हजार पंधरामध्ये, ते आता चौतीस हजार चारशे म्हणजे सहा हजार, फक्त दहा वर्षामध्ये सहा हजार रुपये एकरी उत्पन्न सोयाबीन पिकाचं वाढलेलं आहे या याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. प्रति क्विंटल मिळालेला नफा जो आहे तो आहे तेराशे अठरा रुपये म्हणजे एक हजार तीनशे अठरा रुपये दोन हजार पंधरामध्ये प्रति क्विंटल नफा मिळत होता शेतकऱ्याला, म्हणजे एका एका क्विंटल मागे तेराशे अठरा रुपये राहत होते, ते दोन हजार पंचवीसमध्ये तेरा रुपये राहत आहेत, फक्त निव्वळ तेरा रुपये. तर तेरा रुपयाचा जर विचार केला आपण तर त्या ठिकाणी तेराशे पाच रुपये घट आहे आपल्याला, म्हणजे नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी घट आहे. प्रति एकर मिळालेला नफा फक्त एकशे पाच रुपये आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय दोन हजार पंचवीसमध्ये आणि दहा हजार पाचशे शेहेचाळीस रुपये दोन हजार पंधरामध्ये राहत होते. आता महागाईचा आणि याचा जर विचार केला तर आज किती वाढले त्या पटीत हा खर्च आपल्याला नफा वाढायला हवा होता, परंतु वाढला नाही आहे. म्हणून हा सर्व जो कर्जबाजारीपणा असेल किंवा शेतीची जी अवस्था आपल्याला दिसते तर हे हे त्याच्या मागचं सगळं गणित आहे. हे गणित शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे, राजकीय पुढाऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. जे शेतकरी अभ्यासक आहे किंवा कृषी क्षेत्रासाठी काम करतात त्यांनीसुद्धा हे गणित समजून घेणं, अभ्यास अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्यावरती धोरण ठरवणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या भा होणाऱ्या खर्चानुसार जर भाव मिळाला तर नक्कीच शेती फायद्यात जाईल आणि शेतकरी त्या ठिकाणी कर्जमाफी असेल किंवा काही गोष्टी मागणी करतो तर त्या मागणी करणं बंद होईल. हे त्यामागचं खरं रिझन असू शकतं की शेतकरी कर्जमाज बा मागणी क कर्जबाजारी का होतोय किंवा शेती परवडत नाही असं का म्हणतोय, तर हे त्यामागचं खरं रे कारण आहे. आणि आता आपण तिसरा मुद्दा जो आहे आपला, तर दोन हजार पंचवीसमध्ये बाजारभाव किती असायला हवा होता आणि हमीभाव किती असायला हवा होता, म्हणजे आता किती आहे आणि किती असायला हवा होता. तर आपल्याला प्रति क्विंटल खर्च किती येतोय तर छत्तीसशे रुपये, बावीसशे ब बत्तीस रुपये खर्च येतोय. तर त्याचा दीडपट आपण जर विचार केला तर तो दोन हजार दोन हजार स पंधरामध्ये आपल्याला सव्वीसशे रुपये एम एस पी मिळत होती आणि पस्तीसशे पन्नास रुपये आपल्याला मार्केट होतं. तर आपल्याला आता खर्च किती होतो, बेचाळीसशे सत्त्याऐंशी रुपये खर्च होतो. त्याच्याचा जर दीडपट आपण विचार केला तर आपल्याला सहा हजार चारशे तीस रुपये एम एस पी मार्केटमध्ये मिळायला पाहिजे. त्याच्या अगेन्स्ट आपल्याला आज किती मिळते, बेचाळीसशे अठ्ठ्याण्णव रुपये दोन हजार चोवीसमध्ये होती, तीच त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये यावर्षी आपल्याला मार्केटमध्ये मिळते. परंतु जर आपण शेतक खरेदी जर नाफेडची खरेदी बघितली तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन होतं, त्या पटीत ती खरेदी होते का हा पण त्यामागचा विचार करण्याचा गरजेचा गरज आहे. आणि शेतकऱ्याला ती वेळेत खरेदी होऊन वेळेत त्याचे पैसे मोबदला मिळतो का, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतं की सोयाबीन काढणीनंतर सोयाबीन विकून त्यावरती रब्बी हंगामातील खर्च किंवा घर खर्च भागवणं असतो, त्यामुळे सोयाबीन त्याला विकणं गरजेचं असतं. आणि सोयाबीन जर नाफेडला विकायची म्हटल्यावर तर तो नाफेड शे नाफेडच्या केंद्राला नंबर लावायला, त्याच्यानंतर ती विक्री, त्याच्यानंतर ते पैसे कधी जमा होणार. तर बऱ्याच वेळा शेतकरी काय करतो की सोयाबीन मार्केटला विकतो आणि सध्या मार्केटचा भाव किती आहे तर चौवेचाळीसशे, पंचेचाळीसशे, त्रेचाळीसशे, बेचाळीसशे. अशामुळे काय होतं की शेतकऱ्याचा त्या ठिकाणी त्रेपन्नशे अठ्ठावीस मायनस ते तर आठशे ते हजार रुपये त्या ठिकाणी लॉस होतोय. आणि एकंदरीत आपल्याला एम एस पी किती मिळायला पाहिजे होती, सहा हजार चारशे तीस, म्हणजे जवळपास दोन हजार रुपये त्या ठिकाणी शेतकरी लॉसमध्ये आहे. आज मार्केट भाव किती किती असायला हवा होता तर तो एकाहत्तरशे म्हणजे सात हजार शंभर रुपये.
मागच्या वर्षी त्रेचाळीसशे रुपये मार्केट भाव आपण सरासरी पकडला, यावर्षी सात हजार शंभर हा भाव मिळायला पाहिजेत. कारण की दोन हजार पंधरामध्ये जर पस्तीसशे पन्नास रुपये भाव होता मार्केटमध्ये, त्यावेळेस आपला खर्च किती होत होता, बावीसशे बत्तीस रुपये होत होता. दोन हजार पंचवीसमध्ये आपला खर्च होतो बेचाळीसशे सत्याऐंशी रुपये. त्याच्या जर पटीमध्ये जर विचार केला आपण तर आपल्याला सात हजार एकशे म्हणजे शंभर रुपये मार्केटमध्ये सोयाबीन पिकाला भाव मिळायला पाहिजे, परंतु तो मिळत नाही. आज भाव मिळतोय आपल्याला चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे, जवळपास आपला पंचवीसशे रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला कमी मिळत आहेत. जर ते पंचवीसशे रुपये जर शेतकऱ्याला मिळाले असता, एखाद्या शेतकऱ्याची पन्नास क्विंटल सोयाबीन असेल तर जवळपास दीड लाख रुपये त्या शेतकऱ्याला मिळते. त्याचा एकंदरीत वर्षभराचा खर्च त्या ठिकाणी निघतो आणि तो सर्वाईव्ह होऊ शकतो, तो कर्जही फेडू शकतो आणि आपल्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारे हा एकंदरीत सर्व भावाचा आढावा आहे. स-, सोयाबीनचं दोन हजार पंचवीसमध्ये किती खर्च होत होता आणि त्याला किती उत्पादन झालं आणि किती नफा त्याला मिळू शकतो, हे एकंदरीत या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार पंधरामध्ये किती खर्च होता, दोन हजार पंचवीसमध्ये किती खर्च होता, प्रति क्विंटल किती खर्च येत होता, त्यानुसार एम एस पी किती मिळायला पाहिजे आणि ब-, मार्केट भाव किती मिळायला पाहिजे. त्याचं कन्क्लुजन काय आहे तर चार हजार, अ, सहा हजार चारशे तीस रुपये एवढी, अ, हा, एवढा हमी भाव शेतकऱ्याला दोन हजार पंचवीसमध्ये मिळणं अपेक्षित आहे दोन हजार पंधराच्या तुलनेत. आणि मार्केट भावाचा जर विचार केला तर सात हजार शंभर रुपये, म्हणजे सात हजार रुपये जरी पकडला आपण तर सात हजार रुपये, अ, मार्केट भाव जर शेतकऱ्याला आज मिळाला दोन हजार पंधराच्या तुलनेत तो मिळायला पाहिजेत, परंतु तो मिळत नाही आहे. हा, हा एक शोकांतिका आहे. आपण जर विचार केला तर सर्वच गोष्टींच्या, अ, मध्ये वाढ झालेली आहे. आपण मोबाईल रिचार्ज असताना आपण डेली रुटीनमध्ये म्हणजे जीवन आपल्या जीवन जगत असताना सर्व गोष्टी महाग झालेल्या आहे. सर्व गोष्टींचा विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी तो भाव वाढव वाढणं अपेक्षित आहे. या, यानुसार सरकारी धोरणंसुद्धा व्हायला पाहिजे आणि त्यावर धोरणात्मक विचार होऊन त्या गोष्टी झाल्या तर शेतकरी, अ, नक्कीच त्या ठिकाणी फायद्यात राहील. अ, पुढचा जो मुद्दा आहे आपला त्यामध्ये, अ, भाव आणि उत्पादन यानुसार सोयाबीन पिकामध्ये नफा तोटा याचं आपण गणित या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन केव्हा फायदेशीर ठरू शकते आणि किती क्विंटल सोयाबीन झाल्यावर शेतकऱ्याला ती फायदेशीर आहे हे या एकंदरीत यामध्ये दिलेलं आहे. आपल्याला, अ, महाराष्ट्राचा जर सोयाबीन शेतकऱ्यांचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये, अ, जवळपास चार क्विंटलपासून तर पंधरा क्विंटलपर्यंत शेतकऱ्याला सोयाबीन होते. सरासरी आपण सहा ते सात क्विंटल उत्पादन जर पकडलं एकरी, तर हेक्टरी जर उत्पादकता बघितली तर महाराष्ट्राची सात ते आठ क्विंटल आहे आणि एकरी जर बघितली तर चा तीन ते चार क्विंटल आहे, अ, सरासरीची. तर आपण हे बऱ्यापैकी काय केलं आहे, पाच ते बारा क्विंटलचा या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. जर शेतकऱ्याला पाच क्विंटल सोयाबीन होत असेल आणि चौवेचाळीसशे रुपये भाव मिळत असेल तर बावीस हजार रुपये, अ, इन्कम येतं. त्यामध्ये छत्तीस तीस हजार रुपये त्या ठिकाणी खर्च आहे, आठ हजार रुपये तो जवळपास लॉसमध्ये. तोच भाव जर सहा हजार मिळाला तरीसुद्धा तो लॉसमध्ये, म्हणजे पाच क्विंटल सोयाबीनहून सहा हजार जरी भाव मिळाला तरी तो लॉसमध्ये. सहा क्विंटल सोयाबीन सहा हजार रुपये जरी भाव मिळाला तर पाच हजार चारशे रुपये तो नफ्यात येतो. सहा क्विंटल सोयाबीनला जर चौवेचाळीसशे रुपये भाव मिळाला तर बेचाळीसशे रुपये लॉसमध्ये.
त्यानंतर मग जो सेंटर पॉईंट आहे तो म्हणजे सात आणि आठ क्विंटल. तर सात क्विंटल सोयाबीन होत असेल आजच्या घडीला सात क्विंटल सोयाबीन होत असेल, चौवेचाळीसशे रुपये भाव मिळत असेल तर त्या शेतकऱ्याला दोनशे रुपये नफा होतो. तीस हजार सहाशे रुपये त्याला मिळतात आणि तीस हजार तीस हजार आठशे रुपये मिळतात, तीस हजार सहाशे रुपये खर्च आहे. जर तोच भाव सहा हजार रुपये मिळाला तर त्याला अकरा हजार चारशे रुपये राहतात. म्हणजे सात क्विंटलपेक्षा जर सोयाबीन शेतकऱ्याला कमी होत असेल तर शेतकरी लॉसमध्ये आहे. आठ क्विंटल जर सोयाबीन झाली तर त्याला चार हजार सहाशे रुपये राहतात, इकडे सात हजार चारशे रुपये राहतात. नऊ, दहा आणि अकरा, बारा असे आपण वेगवेगळ्या क्विंटलचे या ठिकाणी गणित दिलेले आहेत. तर आपल्याला दहा क्विंटल सोयाबीन झाली, चौवेचाळीसशे भाव मिळाला तर आपल्याला तेरा हजार चारशे रुपये राहतात. त्याच ठिकाणी जर सहा हजार रुपये भाव मिळाला तर एकोणतीस हजार चारशे म्हणजे जवळपास तीस हजार रुपये राहतात. जर बारा क्विंटल सोयाबीन झाली, काही शेतकऱ्यांना बारा क्विंटलपेक्षा सुद्धा जास्त सोयाबीन होते, त्यामध्ये थोडा त्यांचा खर्चसुद्धा जा-, जास्त झालेला असतो, पण एकंदरीत खर्च तीस हजार सहाशे जर आपण पकडला तर त्या ठिकाणी बावन्न हजार आठशे रुपये त्याला नफा होतोय, तर बावीस हजार दोनशे रुपये नेट प्रॉफिट त्या ठिकाणी त्याला राहतो. त्याचबरोबर सहा हजार रुपये जर भाव मिळाला तर चाळीस हजार रुपये त्या ठिकाणी राहतात. म्हणजे या ठिकाणी आपण असं सांगितलं आहे की भावामध्ये आणि वा उत्पादनामध्ये जर फरक झाला तर नक्कीच त्या ठिकाणी नेट प्रॉफिट शेतकऱ्याचा वाढू शकतो. म्हणजे शेतीला आज उत्पादना उत्पादन वाढीसाठी किंवा इतर गोष्टी शेतकऱ्याला जर देण्याची गरज असेल तर ती काय आहे, तर त्याला मालाला योग्य भाव देण्याची गरज आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मालाला जर योग्य भाव म्हणजे होणाऱ्या खर्चाच्या पटीमध्ये जर त्याला भाव मिळत असेल तरच तो सर्वाईव्ह होऊ शकतो. हेच या सर्व मागचं कन्क्लुजन आहे. कारण की जरी शेतकऱ्याला बारा क्विंटल सोयाबीन होत असेल आणि चौवेचाळीसशे भावानं जर तो विकत असेल तर त्याला फक्त त्या ठिकाणी वीस हजार रुपये राहत आहेत, ते काहीच नाही ना. वीस हजार रुपये जर त्याला वर्षभरात एका एकरातून राहत असेल तर दोन चार शेत दोन तीन जणं जे शेतात काम करणारे आहेत त्यांचा जरी मजुरी पकडली तर वीस हजार रुपये होऊ शकत नाही. म्हणजे फक्त शेतकरी सध्या काय करतोय की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये मजुरी करतोय आणि त्याचा मोबदला तो घेतोय, बाकी काहीच नाही. त्याच्यातून सर्वाईव्ह होणं शक्य नाही आहे. शेतकऱ्याला भरपूर खर्च आहे, लग्न असतील, मुलीचं लग्न असेल, इतर नातेवाईकांचा खर्च असेल, मुलींचा लग्नाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, आरोग्याचा खर्च, इतर गोष्टी, असे अनेक खर्च आहे. त्याच्यामध्ये कर्जबाजारीपणा होणं हा साहजिक आहे, कारण की ज्या पटीनं तो खर्च करतोय त्या पटीनं त्याला त्याचा मोबदला मिळत नाही, या मागचं कन्क्लुजन आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपण या ठिकाणी अजून एका गोष्टीवर चर्चा केलेली, त्यामध्ये म्हणजे सोन्याचे जे दर आहे तर त्याचा जरी विचार केला आपण शेतीमालाच्या संदर्भात तर त्यामध्ये सुद्धा खूप तफावत आपल्याला जाणवते. त्यामध्ये सोन्याचे दर जर बघितले आपण दोन हजार पंधरामध्ये सव्वीस ते तीस हजार होते, आज ते एक लाख ते एक लाख पंचवीस हजार आहे. त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर ते पंच्याण्णव हजार म्हणजे तीन पॉईंट सोळा पट, जवळपास साडे तीन पट म्हणजे तीन पॉईंट तीन पट वाढ झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते, तीन पटीपेक्षा जास्त. परंतु त्या पटीमध्ये सोयाबीन असेल, कॉटन असेल किंवा तूर असेल किंवा इतर कुठलंही पीक असेल, कांदा असेल किंवा ऊस असेल किंवा कुठल्याही पिकामध्ये तशा प्रकारची वाढ झालेली आपल्याला दिसत नाही. महागाईमध्ये सुद्धा तशा प्रकारची वाढ झालेली आपल्याला दिसते, दुप्पट वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. सोन्याचा विषय वेगळा आहे, सोन्याचा विषय आपण या ठिकाणी याचे फक्त उदाहरण म्हणून घेतलेला आहे. कारण की पूर्वी आपण जे आपले आजोबा वगैरे सांगतात की एक किलो एक क्विंटल कॉटन कापूस विकला की एक तोळा सोनं भेटत होतं, परंतु आज एक क्विंटल कापूस विकला तर एक ग्रामसुद्धा सोनं भेटत नाही आपल्याला.
ही त्यामागची शोकांतिका आहे आणि त्यामुळं शेती मागा मागासलेली आपल्याला दिसते. शेतकरी कर्जबाजारी झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. तर त्यामध्ये सोयाबीनचा जर विचार केला तर तीन पटीनं जर त्याचा सोयाबीनचे भाव वाढवले आपण दोन हजार पंधराच्यामध्ये तर दहा हजार आठशे तेवीस रुपये सोयाबीनला भाव आज मिळायला पाहिजे सोन्याच्या पटीमध्ये, सोन्याच्या तुलनेत. त्यानंतर कॉटनचा जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी चौदा हजार पाचशे सहासष्ट रुपये सोन्याच्या तुलनेत भाव मिळायला पाहिजे, परंतु आज ते आपल्याला मिळत आहेत सहा हजार साडेसहा हजार. जर असं जर कंडिशन असेल तर खरंच शेतकऱ्याची कंडिशन खरंच म्हणजे विचार करण्यासारखी. जर चौदा हजार रुपये जर त्या शेतकऱ्याला भाव मिळाला तर तुम्ही आज सांगा की शेतकरी कोणता शेतकरी म्हणाल की आम्हाला कर्जबाजारी कर्जबाजारी झालो आहे मी, किंवा कर्जमाफी पाहिजे, किंवा आम्हाला ही मदत पाहिजे, ती मदत पाहिजे. यांना काय होतं की शेती करायची कशी या सांगण्यापेक्षा शेतकऱ्याला त्याच्या मालाला मोबदला देणं गरजेचं आहे. कारण काय होतं की शेतकरी शेती उत्पादन वाढवण्यासाठी बऱ्याच वेळा काय करतो की आपलं उत्पादन कसं वाढेल याच्यावर शेतकरी पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन केलेलं असतं. तो अनेक गोष्टी त्यासाठी करतो, ज्या गोष्टी करायच्या म्हणजे खर्च एक फवारणी जास्त करू, एक एक जास्त करू किंवा खत जास्त टाकू, ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी करतो. तुम्ही जे सांगाल, विद्यापीठ असेल किंवा शास्त्रज्ञ असतील किंवा इतर कंपन्या असतील, जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना बऱ्याच वेळा गोष्टी सांगतात की तुम्ही हे उत्पादन वाढीसाठी ते करा ते करा, शेतकरी ते करतो सुद्धा. यात काय होतं की शेतकऱ्यांचा एकंदरीत खर्च वाढतो, पण त्या पटीत काय होतं की त्याला मोबदला न मिळवल्यामुळे काय होतं की त्याची निराशा होते आणि त्या ठिकाणी तो मग परत त्या पिकाकडं जात नाही. किंवा असं मिरची असेल, टोमॅटो असेल, या पिकामध्ये खर्च करावा लागतो, पण परंतु मार्केट फ्लक्च्युएशन, मार्केटमध्ये होणारे बदल काय होतं की शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून टाकतात. त्यामुळे काय होतं की जर या अनुषंगानं जर असे जर भाव शेतकऱ्यांना म्हणजे आपण सांगितलेल्या गणितानुसार जर भाव मिळाले तर शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी तारला जाऊ शकतो आणि शेतकरी त्यामध्ये सुधारणा करून आपलं जीवन त्या ठिकाणी चांगलं जगू शकतो. शेवटी आपण बघू की डिफरन्स बघा, दोन हजार पंधरामध्ये छत्तीसशे होता आणि दोन हजार पंचवीसमध्ये बेचाळीसशे भाव आहे सोयाबीनला, तर फक्त सातशे रुपये, सातशे ते सहाशे ते सातशे रुपये म्हणजे एक पट, एक ते एक पॉईंट एक पट वाढ झालेली आहे. सोन्याच्या दरात किती वाढ झालेली आहे? तीन पॉईंट सोळा पट. आणि एकंदरीत जो खर्च आहे सोयाबीनचा त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे? दोन ते अडीच पट. म्हणजे उत्पादन खर्च किती वाढला आहे? अडीच पट, आणि भाव किती वाढला आहे? फक्त एक पॉईंट एक पट. तर हा विचार करण्याचा मुद्दा आहे आणि यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर हा जो एकंदरीत विषय होता आपण या ठिकाणी मांडण्याचा जो प्रमुख उद्देश होता की शेतकऱ्यांना कळावं की आपण जी शेती करतोय ती खरंच आपण नफ्यामध्ये आहोत की नाही आहेत, की आपल्याला आपण किती खर्च करतो आणि किती त्याच्यामधून आपल्याला नफा मिळतोय, किंवा आपल्याला एकंदर आपल्या भा मालाच्या भा मालाला किती भाव मिळायला पाहिजे. आपल्याकडे सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा तूर असेल, हे आजच्या मार्केटनुसार किंवा आजच्या महागाईच्या तुलनेत आपल्याला दोन हजार पंधराच्या तुलनेत आज किती भाव मिळायला पाहिजे हे एकंदरीत या या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला नक्की स्पष्टपणे दिसून येईल आणि त्यांना सांगण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्नसुद्धा केला आहे. तर शेतकऱ्यांना विनंती असेल की आपण जे सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. आपले लोकप्रतिनिधी असतील ज्या भागात सोयाबीन मोठ्या प्रमाणात घेतली जातं, कारण की सोयाबीन हे सोयाबीन आणि कापूस मराठवाड्यातील प्रमुख अर्थकारणाचे पिकं आहेत आणि जवळ जवळपास सत्तर ते साठ ते सत्तर टक्के टक्के लोक हे सोयाबीन आणि कापूस पिकावरती अवलंबून आहे. त्यांचं जीवन हे त्या पिकावरती अवलंबून आहे. त्यामुळं त्या भागातलं जे राजकारण आहे ते सुद्धा त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. त्यामुळंच तुम्ही हा व्हिडिओ आपल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा दाखवणं गरजेचं आहे, कारण की त्यांना सुद्धा कळेल की शेतीची आजची परिस्थिती काय आहे, शेताला किती भाव मिळाला पाहिजे हे त्यांना सुद्धा कळेल. ते सुद्धा तुमचे प्रश्न पुढे मांडतील, त्यातून सुद्धा आपल्याला काहीतरी त्यामध्ये करता येईल. त्याचबरोबर काय होतं की बऱ्याच वेळा आपण विचार सुद्धा करत नाही की सोया सोयाबीन पिकामध्ये काय, बऱ्याच वेळा शेतकरी काय करतो की फक्त लागवड करणे, काढणे आणि विकणे. तर या गोष्टी सोडून देणं गरजेचं आहे. दरवर्षी आपण कुठलंही पीक घेणार असेल, कापूस घेणार असेल, सोयाबीन घेणार असेल, तूर घेणार असेल किंवा ऊस किंवा मिरची किंवा कुठलंही कॅश क्रॉप घेणार असेल, त्याच्यावर होणारा खर्च किती आहे, आपल्याला मार्केटमध्ये किती भाव मिळू शकतो आणि त्याच्यातून किती नफा राहील, याच्या जर नुसार आपण गेलो तर नक्कीच आपण शेतीमध्ये सफल होऊ शकतो. कारण काय आहे की आपल्याला जर शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोन देऊन बघायचं असेल तर त्यामागचं गणितसुद्धा शोधणं गरजेचं आहे. खर्च आणि नफा याचं गणित तर जर काढलं तरच आपण त्या ठिकाणी टिकू शकतो. अशाच अनेक असेच आपण अनेक व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. आपला व्हिडिओ कसा वाटला आपण नक्की कमेंटमध्ये सांगावं. आपल्याला काही सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांबद्दल, तूर असेल, उडीद, मूग असेल, कांदा असेल, या पिकाबद्दल काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपण त्याबद्दलचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करून आपल्याला नक्की शेअर करू. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.